भाजी किंवा ग्रेव्ही लवकर संपते पण चपाती राहते. दुसऱ्या दिवशी शिळी चपाती लहान आणि घरातील इतर सदस्य ती खायला नाकारतात. जर तुमच्या घरात असे होत असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे, कारण हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे हलवून टाकणारा आहे. जर तुम्ही अशी चपाती खाल्ली तर तुम्ही मालामाल होण्यापासून तुम्हाला कोणीच रोखू शकणार नाही. आपल्या घरातील महिला जर अशा चुका करत असतील तर त्या आजच बंद करून टाका, नाहीतर पूर्ण घर होईल नष्ट. जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, कारण बऱ्याचशा विषयांशी निगडीत आपला हा चॅनेल आहे, तर त्यामुळे बरीचशी माहिती तुम्हाला भेटणार आहे. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी भक्त हो, स्वयंपाकघरात या चुका कधीही करू नयेत. या चुका केल्या तर माता अन्नपूर्णा तुमच्या घरावर क्रोधित होते. तर मित्रांनो, विश्वास करा की शास्त्राच्या अनुसार स्वयंपाकघरात या चुका करणाऱ्या व्यक्ती, अशा व्यक्तींना गरिबीचा सामना करावा लागतो. या गोष्टींचा त्रास संपूर्ण परिवाराला सहन करावा लागतो. शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो त्याच्यासोबत तर सर्व देवी देवता आपल्या घरामध्ये वास करतात. असे घर सदैव धनधान्याने भरून राहते. ज्या पण व्यक्तींच्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये या चुका होत असतील तर या चुकांना साध्या समजू नका व अशा चुकांना कधीही दुर्लक्ष करू नका. स्वामी भक्त हो, कोणताही व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये सफलता व यश प्राप्त करणार असेल तर त्याच्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचं आहे त्याचं स्वास्थ्य बरोबर असणे. शरीर जर व्यवस्थित असेल तर तो व्यक्ती प्रत्येक वेळेस त्यास लक्ष प्राप्त करू शकतो. अशामध्ये शास्त्रानुसार तुमचे देखील स्वयंपाकघर चांगले आहे, त्याच्यामध्ये या चुका होत नाहीत ना. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न असतात व तुम्हाला मालामाल करतात. चला तर मग बघूयात कोणत्या आहेत त्या चुका. नंबर वन, काही स्त्रिया अशा असतात की त्या जेवण बनवण्या अगोदर आंघोळ करत नाहीत, हातपाय धुत नाहीत. जेवण बनवताना केसांना सारखा हात फिरवत असतील व हात न धुता जेवण बनवत असतील तर अशामध्ये जेवण पूर्णपणे दूषित होऊन जाईल व असं अन्न खाल्ल्यानंतर न घरातील व्यक्ती आजारी पडतात, माता अन्नपूर्णा नाराज होते. अशा घरांमध्ये आहे ना दरिद्रतेचा वास होतो किंवा वास होऊनच जातो. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तींना कधीही यश प्राप्त होत नसते. म्हणूनच अशी चूक कधीही करू नये. प्रत्येक वेळेस स्वच्छ हात धुवूनच नंतर जेवण बनवले पाहिजे. असे करणे माता अन्नपूर्णाला अधिक प्रसन्न करते. नंबर दोन, शास्त्रामध्ये सांगितले आहे की जिथं सात्विक जेवण असेल पण तिथे स्वच्छताच नसेल तर तिथे राहू केतूचा वास राहून जातो. राहू केतूचा तिथं परिणाम जाणवतो, म्हणजे वाईट परिणाम त्या घरामध्ये जाणवत असतो. अशा घरातील कमावणाऱ्या व्यक्तींवर वाईट परिणाम होतो. पूर्ण घर गरिबीचा सामना करतो, पूर्ण घर गरिबीचा शिकार होऊन जातो. म्हणूनच स्वयंपाकघर स्वच्छ ठेवायचं. घरामध्ये सारखे गंगाजल म्हणजे कमीत कमी आहे ना आठवड्यातून दोन तीन दिवस तरी आपण घरामध्ये सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर ना गंगाजल शिंपडले पाहिजे. असे केल्याने आहे ना माता अन्नपूर्णा आकर्षित होत असते व तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळत असते. स्वामी भक्त हो. आता तीन नंबर, तुमच्या घरामध्ये धारदार वस्तू ठेवू नयेत, त्याच्यामुळे परिवारामध्ये तणाव वाढतो, भांडणे व्हायला सुरुवात होत असते. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये दोन ते तीन चाकू केव्हाही ठेवू नये. किचनमध्ये विनाकारण काही धारदार वस्तू असतील तर त्यांना ताबडतोब घराबाहेर काढा, कारण अशा वस्तू घरामध्ये ठेवल्या तर घरात नकारात्मकता येऊन जाते, त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये खूपच वाईट परिणाम होतो. त्याच्यामुळे केव्हाही धारदार वस्तू किचनमध्ये नसावी. शक्यतो करून किचनमध्ये एकच चाकू हवा, जास्त चाकूंची किचनमध्ये आवश्यकता नसते. स्वामी भक्त हो, नंबर चारला आहे स्वयंपाकघरापुढे चप्पल, बूट, झाडू कधीही ठेवू नये, त्याच्यामुळे माता अन्नपूर्णा नाराज होत असते. पूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो, याला मोठे पाप मानले जाते. स्वयंपाकघरात झाडू ठेवू नये, कारण याच्यामुळे सर्वात मोठा अनर्थ होत असतो व माता अन्नपूर्णा नाराज होत असते. पाच नंबरला आहे स्वयंपाकघरात जेवण बनवते वेळी महिलांनी जेवण उष्ट करून केव्हाही पाहू नये. असे केल्याने माता अन्नपूर्णाचा अपमान होतो, त्याच्यामुळे घरामध्ये दरिद्रतेचा वास होतो. अनेक स्त्रिया घरामध्ये जेव्हा जेवण बनवताना तेव्हा मीठ मसाला बरोबर आहे की नाही म्हणून ते चाटून पाहतात. असे केव्हाही करू नये, कारण असे केल्याने माता अन्नपूर्णाचा अपमान होत असतो, घरातील सुखशांती नष्ट होऊन जात असते. म्हणूनच तुम्ही जेव्हाही जेवण बनवसाल तेव्हा जर जेवण थोडेसे तुम्हाला चाखून पाहायचे असेल किंवा टेस्ट करून पाहायचे असेल तर तुम्ही काय करा, नैवेद्य थोडंसं देवाला साईडला अगोदर काढून ठेवा. एक प्लेट घ्या, एक बाऊल घ्या, त्याच्यामध्ये ती भाजी थोडीशी घ्या, तिची टेस्ट तुम्ही तशा प्रकारे करू शकताय. पण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये चमच्याने डायरेक्टलीच तुम्ही जर ती टेस्ट करत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. नंबर सहा, प्रत्येक वेळी जेवणामध्ये जर केस येत असेल तर याला साधे समजू नका. असे मानले जाते की जेवणामध्ये सारखे सारखे केस निघणे हे राहू केतूचे वाईट परिणाम दर्शवतात. असे घर दरिद्रता येण्याच्या मागे आहे. शक्यतो करून जेवणामध्ये कधीही केस पडणार नाही, केव्हाही केस निघणार नाही याची दक्षता घ्यावी महिलांनी, नाहीतर तुमच्या परिवाराला आहे ना भयंकर आजारांचा सामना करावा लागू शकतोय. तर प्रत्येक महिलेने जेवण बनवत्यावेळी आपले आपले केस बांधून ठेवणेच योग्य आहे. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये चुकूनही या वस्तू ठेवू नयेत, नाहीतर प्रत्येक वेळी तुम्हाला काही ना काही सतवत राहणार आहे. काही लोक किचनमध्ये आरसा लावतात. वास्तुशास्त्रात जर मानले तर स्वयंपाकघरात आरसा कधीही लावू नये, कारण स्वयंपाकघरातील अग्नी अग्निदेवांचे प्रतीक मानले आहे. जर आरशामध्ये अग्नीची प्रतिमा दिसते तर घरामध्ये अशुभ मानले जाते. त्याच्यामुळे घरामध्ये शक्यतो करून किचनमध्ये आरसा नसावा, याने घरामध्ये क्लेश, कलह, अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. त्याच्याचबरोबर घरातील आर्थिक सुद्धा सुद्धा बिघडू शकते. नंबर सात, किचनमध्ये चपाती बनवल्यानंतर न राहिलेले पीठ फ्रीजमध्ये केव्हाही ठेवायचे नसते व सकाळी त्याचा परत स्वयंपाकात वापरही करायचा नसतो, कारण तेच जर पीठ तुम्ही वापरत असाल ना फ्रीजमध्ये ठेवलेले तर राहू केतूचा नकारात्मक प्रभाव तुमच्या घरावरती पडत असतो. याच कारणाने जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. तर चला तर बघूया शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे. मित्रांनो, अशी शिळी चपाती आपण फेकून देतो. तुम्ही कधी असा विचार केला नसेल की हे अन्न तुमच्यासाठी देखील चांगले असू शकते. यामध्ये पाहूयात की शिळी चपाती तुमच्यावर काय परिणाम टाकते. स्वामी भक्त हो, तुम्हाला सांगते की शिळी चपाती तुमच्या पचनासाठी चमत्कारापेक्षा सुद्धा कमी नाहीये. शिळी चपाती पचन संस्थेला दुरुस्त करते. खाण्यामध्ये फायबरची अनेक मात्रा आपल्या शरीरासाठी उपयुक्त असते. ज्या व्यक्तीला पोट दुखण्याची समस्या, पोटामध्ये गॅस निर्माण होण्याची समस्या, त्या समस्यांपासून आपल्याला आज आराम मिळू शकतो. म्हणून शिळी चपाती तुमच्यासाठी एक वरदान आहे. तसेच आपण जर शास्त्राला मानून गेलोत ना तर जेवण आपल्याला ताजंच खायचं आहे. जर क्वचित एखाद्या दिवशी जर चपाती उरली तर किंवा खराब नाही झाली, म्हणजे एका आता आज रात्री चपाती बनवली ते दुसऱ्या दिवशी जर खराब नाही झाली तर तुम्ही नक्की ती खाऊ शकताय. याने तुमच्या शरीरासाठी कुठलीही हानी होऊ शकत नाही. I hope तुम्हाला आजची माहिती पण आवडलेली असेल. आजची माहिती, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि नवीनच जर व्हिडिओवरती आलेला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.